आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे पाणी प्रश्नासंदर्भात. छत्रपती संभाजीनगरमधील सुखना धरण हे आटलेलं आहे. धरण आटल्यानं पात्रामध्ये भेगा पडल्यात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यावर पाणी टंचाईचं संकट गिरट्या घालते, त्यातच हे प्रत्यक्ष आपण उदाहरण पाहतोय. संभाजीनगर शहराजवळील सुखना धरणात जमिनीला भेगा पडलेल्या आहेत. पाणी टंचाईच्या झळा आता मराठवाड्यात अधिकच तीव्र होताना दिसत आहेत. मराठवाड्याला पाणीपुरवठा करणाऱ्या जायकवाडी धरणात सहा टक्क्यापेक्षा कमी पाणीसाठा शिल्लक आहे आणि त्यातच सुखना धरणातील पाणी हे संपलेलं आहे. उन्हाच्या तडाख्यामुळं अक्षरशः या धरणातील जमिनीला भेगा पडल्यात. तर ही छत्रपती संभाजीनगर येथील सुखना धरणाची दृश्य आहेत. हे धरण पाण्यानं पूर्ण भरलेलं असतं, मात्र अजूनही मे महिना संपायचा आहे, मात्र या धरणातील पूर्ण पाणी हे आटलेलं आहे. बाष्पीभवनामुळे अनेक ठिकाणी पाणी हे आटलेलं आहे आणि त्यातच या धरणातील पाण्यानं तळ गाठलाय, जमिनीला भेगा पडल्याचं आपल्याला दिसतंय. तर ही दृश्य आपण पाहतोय. धरणातच पाणी नाही, त्यामुळे नागरिकांना आता पिण्यासाठी कुठून पाणी मिळणार असा प्रश्न निर्माण झालाय. शेतीचा आणि जनावरांचा प्रश्न हा अधिकच बिकट बनलेला आहे. तर ही सुखना धरणातील दृश्य आहेत. संपूर्ण धरण हे पाण्यानं भरलेलं असतं, मात्र आताच्या घडीला या धरणामध्ये पाणी शिल्लक नाहीये. धरणातील जमिनीला भेगा पडल्यात. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेत. विजय, छत्रपती संभाजीनगरमध्ये किती भीषण पाणी प्रश्न आहे, काय माहिती या संदर्भात?
नक्की जगदीश, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे ते भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. एकीकडे जर बघितलं तर विहिरी आटल्या आहेत, बोरवेल देखील आता तीनशे चारशे फूटवरती नागरिक घेत आहे, मात्र त्यालाही आता जर बघितलं तर थेंबभर पाणी लागत नाही. त्यामुळे नागरिक जे आहे ते आता पाण्यासाठी आपल्याला वन वन भटकंती करताना पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये असणारे लघु प्रकल्प जे आहे ते आता कोरडे ठाक होताना पाहायला मिळत आहे. नाथ सागरामध्ये देखील आता विचार केला तर फक्त पाच टक्के पाणी साठा आहे आणि त्यामध्ये सुद्धा आता बाष्पीभवन जे आहे ते वाढताना पाहायला मिळत आहे. कारण उन्हाचं तापमान जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील सहा दिवसापासून त्रेचाळीस आकडा जो आहे तो ओलांडलेला आहे आणि त्यामुळे पाण्याचं बाष्पीभवनचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आणि जर बघितलं तर लघु प्रकल्प जे आहेत, पाझर तलावे असतील, हे देखील आता कोरडे ठाक झालेले आहेत. त्या ठिकाणच्या जमिनी जर बघितल्या तर संपूर्ण भेगाळल्याचं आपल्याला पाहायला दिसत आहे आणि त्यामुळे जर पाणी दृश्य किती टंचाई असू शकते हे त्या जमिनीच्या भेगाळ्यावरून आपल्याला दिसून येत आहे. आणि एकीकडे जर बघितलं तर पाण्यासाठी नागरिक वनवन भटकंती करत आहे. अनेक ठिकाणी जर बघितलं तर पाणी विकत घेण्याची वेळ नागरिकांवरती आलेली आहे.
जी
पिण्याचं पाणी असेल, सांडाचं पाणी असेल किंवा आपल्या गुराढोरांना देण्यासाठी जे पाणी आहे ते देखील नागरिकांना विकत घेण्याची वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. सध्या जर बघितलं तर मे महिना सुरू आहे आणि अजून एक महिनाभर जो आहे तो पाऊस काळ बाकी आहे आणि त्यामध्ये जर अजून पाऊस आला नाही तर नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा जो आहे तो सामना करावा लागणार आहे. आणि सुखना नदीचा धरण जे आहे त्या ठिकाणून जर बघितलं जवळपास वीस ते पंचवीस गावांना जे आहे पाणी पुरवठा होत असतो. त्या ठिकाणी त्या परिसरातील गुरं ढोरं जे आहेत त्या पाण्यासाठी त्या धरणावरती जात असतात. मात्र आता बाष्पीभवनामुळे जर बघितलं तर त्या ठिकाणी असणारं मृत साठ्यातलं पाणी देखील आता कोरडं ठाक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
ठीक आहे,
त्यामुळे आता गुराढोरांसह पिण्याचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो आता चांगलाच ऐरणवरती आलेला आहे.
त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये हा भीषण पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय.
माणसं जगतील पण गुरांचं काय?
जनावरांचा पाण्याचा प्रश्न सुद्धा भीषण बनलाय. धन्यवाद विजय दिलेल्या या माहितीबद्दल.